देण्यापेक्षा म्हणलं लावा.
हां हां.
लावले आता काय खत हे तर भरपूर आहेत म्हणलं, ह्यात बेसळ डोसा आहे, येतील.
हम्म, हम्म.
पण आता ह्याचं पाण्याचं आणि त्याचं काय जजमेंट काय
आता ड्रिप कवर चालू होते आता. आता ह्याच्यामुळे तुम्हाला एक्स्ट्रा पाणी सोडावं लागेल.
हम्म? नाही जास्त सोडत, त्याचं काय लय काळजीच नाही आपण करू. किती आहे थोडं आहे तिथून लावलं हे चार पाच बेललं थोडंसं असं राहिले.
नाही. हां. नाही, असं होऊन की बाबा ह्याला आपल्याला काही दिवसांनी पाणी कमी करायचे.
नाही नाही ह्याचा
आता हे खरबूज मारल्यानंतर ते अं, ज्यावेळेस पो पोषणात येईल त्यावेळेस आपल्याला पाणी जास्त सोडावं लागेल ना.
नाही एवढं ह्याच्या
तुमचे दुविधा होऊ नये पुन्हा त्याच्यामुळे.
नाही पाच सहाशे रोप
काय होतंय, आपलं मेन पीक सोडून आपलं आंतरपिकाकडे जास्त लक्ष जाते, हा विषय होते.
म्हणजे आता पाणी कमी करण्याचे दिवस आलेत जवळ.
आता हा, आणि त्यात तुम्ही हे लागवड केली समजा झालंय.
हम्म.
आता इथं आमच्या गावा शेजारीच एक प्लॉट आहे, आपण दिले कटी, त्यांनी बी त्या ते स्वतः कृषी अधिकारी ते ज्यांना आपण रोप दिलं, त्यांच्या वडिलांनी काय केलं, कांदे लावले, पूर्ण बेडच भरून टाकला कांद्याने, लागवड केली केली.
हम्म. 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 <laughs> हा.
कांद्याला पाणी द्यावं लागणार. नाही नाही, ते नवीन लागवड आहे पण ते खतं बी ती खाणार नाही तेवढा पट, पूर्ण अख्खा बेड असं भरून टाकला होता.
हो हो. आता माझं बी नियोजन होतं म्हणजे आहे का.
आंतरपीक तितक्या जवळ घेणं मला असं वाटतं चुकीचं आहे. हिथल्या मधल्या पट्ट्यात आता हिथं मुळी आलेलं नाही इथं समजा.
हा हे तर इथं का हे तर ठीक आहे.
अं, मग आता आपण नवीन शेतकऱ्याला ते सांगतोय, आता आपल्या बी चुका झालेल्या आहेत पहिल्या, आपण अंतर ठेवलं दहा फूट, आता काय होतंय पुढे चालू आपण आंतरपीक घेतोय शंभर टक्के, जे प्युअर शेतकरी ते शंभर टक्के आंतरपीक घेतात, त्यांनी अकरा फूट ठेवणं मला वाटतं योग्य आहे.
हम्म. दहा फुटात. हम्म.
कारण बेड बी बनवत आहे आपल्याला, आंतरपिकासाठी बेड लागतो समजा कुठलाही.
आंतरपीक. हम्म. हम्म. हो हो, आपलं ही अंतर आमचं काय झालंय माहितीये काय, ही द्राक्षीचं ही होतं नियोजन आपलं अँगल किंवा काय किंवा ह्याचं सिस्टीम.
आता ह्याच्यात अं, आ- बेडच बनत नाही ह्याच्यात. हम्म, हम्म.
आपण रोप आणली एक एकराची, आपल्याला भांडवलाचं बजेट जुळना म्हणून आपण काय केलं, चला एक फुटाने कमी करायचं आणि एक आणि दोन लाईन वाढती तर रोपं आपली ह्यात बसवायची जास्त.
हम्म. हम्म, हम्म. हम्म, हम्म.
रोपं कोणी देऊन पैसे कोणी काय देत नाही व्यवस्थित काय नाही त्याचं, त्यामुळे मग ते ते कॅन्सल केलं आणि आपली ह्यात रोपं साधारण साडेतीन हजार रोपं ह्यात बसवले.
हम्म, हम्म,
एक वीस ते बावीस गुंठ, वीसच गुंठा, वीस ते बावीस गुंठा असेल. त्या बावीस गुंठ्यात
हम्म. बरं, आता कॅनोपी मॅनेजमेंटला काय प्रॉब्लेम आला का पुढं?
कुठलाच काय प्रॉब्लेम तर मला तर काय जाणवलं नाही.
नाही नाही, जाण प्रॉब्लेम नाही आहे तसा, पण हे असं पान तुटणं किंवा वगैरे.
हम्म. उलट नाही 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 अजिबात.
आता नवीन अं, शेतकरी आता
आपण तुम्ही सांगितल्याप्रमाणे आपण काय केलं, तुम्ही सांगितलं ना बाबा कटिंग करा वगैरे काय.
हा, आता काय होतं माहिती आहे का तुम्हाला सांगतो, हे जो बेंड आहे इथं जेवढं ह्याला आता आम्ही माझ्या प्लॉ प्लॉटमध्ये वैयक्तिक मी पाहिले की पहिल्या वर्षी आमच्या बी लक्षात आलं नाही, ज्यावेळेस पहिला प्लॉट आपण ट्रेलचा केला त्यावेळेस जेवढा ह्याला ताण बसेल तेवढा पटीत फुटो काढते.
हम्म. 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 हा, ताण बसेल तेवढ्या पटीत. हो, ते ते अनुभव आलाय, ते अनुभव आला जे आपण वरून घेणार पान.
हा, कारण अं, तुम्ही बघा आता जे स्ट्रेट आहे जिथं कमी पॉईंटला कट झालाय त्याला ताणच बसला नाही तिथं खूप कमी फुटू आहेत.
हम्म. हम्म. हम्म.
आता वैयक्तिक आमच्या प्लॉटमध्ये तसे एका एका झाडाला तीस तीस पस्तीस पस्तीस फुटू आहेत, ते व्हिडिओ पण मी टाकला वाटतं.
हम्म. हम्म.
आणि जिथं पान आपण मध्येच कट केले तिथं सात आठच फुटू आहेत.
हम्म. हम्म.
म्हणजे एकच व्हरायटी, एकच झाड, सगळ्या गोष्टी कळलं त्याला फुट कमीच आहे, बरोबर आहे का?
म्हणजे उभं जे पान आडवं कट केलं त्याला फुटवे कमी येत ना. हाय, राईट आहे ते. हो.
म्हणजे तुम्ही एखादी व्हरायटी नेली, सी न्या किंवा काही न्या, त्याला जर तुमचं मॅनेजमेंट व्यवस्थित नसेल तर शंभर टक्के त्याची कॅनोपी कमी होणार आहे.
हम्म. नाही, बरोबर बरोबर आहे. नाही,
त्या गोष्टी बारीक बारीक गोष्टी अं, पहिल्या एक एखाद्या वर्षात लक्षात येत नाही नवीन शेतकऱ्याला.
आता हो का, ही रोप आहे, ह्या रोपाचं अजून कटिंग नाही, हे कारण लहान होतं त्यावेळेस, तर ह्याला काहीच केलं नाही, तर ह्याला एकही फुटवा नाही ना.
हां हां हां
पण आता ह्याला काय करायचं म्हणलं, ह्याला बाहेर येऊ द्यायचं.
हम्म, हम्म. हम्म, हम्म.
बाहेर आल्यानंतर ह्याचा शेंडा फक्त थोडा स्टॉप केला तर फुटवं चांगलं निघते त्याला.
स्टॉप केलं काय?
आता त्याला हम्म.
त्याला जर ताण नाही दिला ते पुढचे तिकडे चार पाच आणि साईडने दोन चार, दहाच्या आतमध्येच फोटो काढणार ते.
नाही, आता ताण तर ताण तर आता ऑटोमॅटिक बसणारच आहे ना,
हम्म, हम्म, हम्म. आता याला सहा महिने झाले असतील, सहा साडेसहा सात.
ताण तर बसणारच आहे. सात महिने झाला असतील आता. ही लागवड आपली जून मधली,
हम्म, हम्म.
जून मधली लागवड.
नाही, सात महिन्यात चांगली ग्रोथ आहे, काय अडचण नाही, दुसरं काय अडचण येणार नाही तुम्हाला. आणि पाच क- पाच महिने आहेत आपल्याकडं, तोपर्यंत चांगली ग्रोथ होऊन जाते, कॅनोपी होते, काय अडचण येणार नाही, चांगला आवरेज येईल ह्याच्यामध्ये तुम्हाला.
हम्म. ते कसं पहिलं वर्ष आहे म्हटल्यानंतर आपल्याला थोडस
आता नाही, किमान हे दहा टन प्लस चाललं पाहिजे आमच्या नियोजनानुसार.
एकरी एकरी दहा टन.
हां हां. आता तुमचं जरा खताचं काही फुटवे जास्त लांब ना गेलेत,
हम्म.
जरा एकोणीस एकोणीसचा बरं ठेवा तुम्ही.
ते काय आता आणून ठेवलंय, ते सोडायचंच आहे.
नाही का होते आता आमचं वैयक्तिक आम्ही प्लॉट सांगतो, आमचं बी अं, काम आणि हे नाही ते बाकीच्या राहतं लांबच जाते, सोडतो आपण जे पा गॅप राहतो दोन्ही ह्याच्यामध्ये.
हम्म. हम्म हम्म. हम्म. का म्हणे आता आमचं म्हणजे तरकारी, बाकीचं क्षेत्र तरकारी आहे. हम्म. हम्म. हो हो. मी काय म्हणतो, बेसल टा डोस टाकून हे एक महिना झाला तरी अजून ह्युमिक तरी.
आता आपण बी बेसळ डोस सांगतो सगळ्याला, भरतोय आपण बी, पण जेवढे वॉटर सोल्युबलचे रिझल्ट आहेत तेवढे त्या पटीत त्याचे रिझल्ट नाहीत ना.
हम्म हम्म. हम्म. ते हे अं, ताबडतोब आहे ते, ताबडतोब आहे ते.
वॉटर सोल्युबल हां हां ताबडतोब आहे,
हम्म. आणि ही तुमची खत बेसल डोस ही थोडं सावकाश चालतं.
जरा सावकाश चालतंय, जरा जास्त काळ बी चालतंय, त्याची लाईफ बी कमी वॉटर सोल्युबलची, पण चालतंय, जास्त काळ चालतंय.
हम्म. हो. हम्म. नाही, असं काय आहे का बाबा, जून पासून तुम्ही आता जेवढं प्लॉट फिरला बघता, आता आम्ही काय शेतकरी माणसं आहे, आम्ही काय लय फिरत नाही, तर असं बाबा फुटव्यांची संख्या किंवा ह्याच्यापेक्षा जास्त ग्रोथ होती, म्हणजे आम्हाला त्या तयारीनुसार पुढं अजून काहीतरी थोडं ताकद लावायला.
हम्म, हम्म. हम्म, हम्म. तुम्हाला सांगतो नाही, प्लॉट तुम्ही नंबर एक बसवला आणि ह्याची हाईट पण आपल्याला अं, काय अंतरापर्यंत कट करायची, म्हणजे काही ठिकाणी होते स्टॉप मनाने.
हम्म.
पण आता काय आहे, अं, जे नवीन फोटो आहेत ते लांबपण खाली येतात, जेणेकरून आपल्याला हां आणि मग ते आपल्याला कुठंतरी स्टॉप करायचे आहेत.
हम्म. हा, नवीन न- नवीन फास्ट वाढतील एखाद्या वेळेस.
आता समजा हे पाणी आता इथे स्टॉप व्हायला आलंच आहे मनाने होते, आणि काही ठिकाणी भरपूर लांब आल्यानंतर ते पुढं चालून तिथून पुढं वाढायला चालू होते, ते कट मारणं गरजेचं आहे, जेणेकरून आपलं फळ बी खाली जमिनीला तेट आणि जमिनीला ते टेकले की जरा फळ म्हणजे खराब होतं, क्वालिटी खराब होते, त्याच्यामुळं ते करणं गरजेचं आहे.
हम्म. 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 जमिनीवर नाही टेकलं बा. हम्म. हम्म. नाही, हे तुमच्या मार्गदर्शन चाललंय की आता आमचे तुम्ही सांगितल्याप्रमाणे खतं टाकली भरपूर.
हम्म, हम्म.
आता ते आमच्या जोडीदारांनी तिथले ते आर्मीवाल्यांनी काय केलं माहितीये का, पहिले इथं आंतरपीक म्हणून कोबी केलता, त्यांना हे बेड छोटा होता त्यांचा, आपण ऑलरेडी पहिल्यांदाच मोठा बेड केलाय, त्यामुळे आपल्याला लय वर माती लावायची गरज लागली नाही.
हम्म. हां हां. हम्म, हम्म. हां हां.
पण आता हे त्यांनी शेणखत आणि हे टाकलं,
ना.
हम्म, हम्म.
तिथून टाकलं असं आणि परत नंतर माती भरली.
हम्म, हम्म. हम्म.
माती भरल्यानंतर ह्या काडीला स्टिकला प्रॉब्लेम आला की सडायला लागली.
नाही, येतो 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 ना.
हा
वैयक्तिक आमच्या प्लॉटमध्ये बी पूर्ण मातीच त्याच्यावर गेल्यानंतर येतो प्रॉब्लेम.
मग मी आम्ही तुम्हाला फोन बी केला होता त्या विषय संदर्भात की बाबा तसं तसं प्रॉब्लेम होत तर काय करायचं.
नाही, आता आम्ही बी नवीन प्लॉटला काय केलं, बेड जरा रुंद चालू आहे आमचं काम.
आता आम्ही रुंद केलं.
पण ते ट्रॅक्टरवाल्याने काय केलं, जरा लांब आतमध्ये माती लावली.
आता आता आम्ही काय केलं, डायरेक्ट शितून ह्या रोपापासून हे सगळं बाहेर काढलं कट करून.
हां हां.
आपलं पहिल्या वेळेस सगळं टिकावाने खोऱ्याने ते को- बाहेर स- हे केली चांगले चार मारून त्याला मग बाहेर न टाकलं.
बरं. आणि बेड पण
मग त्यांना ती माती नंतर काढायला लागली सगळी पूर्ण, त्याच्यासाठी चार पाच हजार रुपये खर्च आला त्याच्यासाठी.
तिथलं सेट. हां हां.
ती सगळी प्रत्येक रोपाच्या बुडाच्या जवळची सगळी माती काढली.
बाजूला माती ते काय होते आता यंत्राने माती लावल्यानंतर मग ते जाणारच आहे, ते ते जाणारच आहे तेवढं.
तो माती जाते. आता आपल्यात बी कुठं तरी थोडीफार आता ही नॉर्मल गेली, ह्याला काय लय विषय आला नाही ह्याचा आम्हाला.
हम्म, हम्म. हम्म, हम्म. नाही, ट्रेलीजला पाण्याचं जरा थोडं प्रमाण जास्त बी लागतं इथं, म्हणजे अं, तुम्ही हा रोपाची संख्या असल्यामुळं थोडं पाण्याचं प्रमाण बी लागतं.
पण हम्म, रोपांची संख्या जास्त असते. हम्म
पण तुम्हाला झाड सांगते किती पाणी द्यायचं, कारण झाडावर लगेच फंगसचे टिपके यायला लागतात.
हम्म हम्म हम्म. ते पिवळे टिपके असते ते का?
फंगसचे हां, ते ते जर यायला लागले तर मला तुम्ही आता स्प्रे घेतला वाटतं.
हम्म. हो, स्प्रे घेतले असं घ्यायचं, चालेल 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 त्याचं.
आता वैयक्तिक आपण आता एक अं, आपली बी सहा महिन्याची बाग आहे आपली ट्रेलीचीच, आता नवीन प्लॉट, तर त्याच्यामध्ये आपण एकही स्प्रे घेतलेला नाही, गरज पडत नाही. फक्त पाण्याचं नियोजन आमचं व्यवस्थित असते.
हम्म, हम्म. ते आता तुम्हाला माहिती होऊन गेले ना.
म्हणजे हां, एक्स्ट्रा पाणी जर सोडत गेलो आपण तर ते स्प्रेचा खर्च वाढला. मग पहिल्या दोन वर्षात आम्हाला तोच प्रॉब्लेम यायचा, पाण्याचं नियोजन, आपल्या जमिनीला पाणी किती लागतं आणि ह्या पिकाला पाणी किती लागतंय.
हम्म, हम्म. हम्म. नाही तरी आठ दिवसातून पाणी माझ्या म्हणजे ते- त्याचा अंदाज बघूनच सोडतो. तसं काय असं एक्स्ट्रा पाणी नाही कधी सोडलं.
हम्म, हम्म. हम्म, हम्म.
त्या पोरांनी मला सांगितलं होतं, म्हणले रात्र रातभर सोडलं. म्हणलं अरे असं एवढं पाणी कशाला लागतंय त्याला, रात्रभर ड्रीप चालली तर एक.
एवढं पाणी लागत. आणि अं, तुमचं कसं आहे, तुम्ही ह्याला पाणी जास्त सोडा, पण हे जो ड्रॅगनचा रोड झोन आहे असा पसरतोय आणि जास्त खोलीपर्यंत जात नाही, त्यामुळे तुम्ही पाणी किती जरी सोडलं ते वेस्टेज आहे, खालच्या उपयोग नाही.
हम्म. हम्म. खालच्या खालच्या पाण्याचा उपयोग नाही, ते वरच्या बेड मध्येच काय असेल ते.
तुम्ही जे शॉर्टकटमध्ये थोडं पाणी द्यायचं आपल्याला, गॅप बिले ठेवायचा नाही पाण्यामध्ये, आणि जास्त बी देऊन उपयोग नाही.
हम्म, हम्म, हम्म. नाही, हा, हा, हा.
ते सगळं पाणी खाली बेड किती ओलं होऊन काही उपयोग नाही.
हम्म. हा, हा.
त्याचा रोड झोनचं कितीही पाणी खाली जाऊ द्या, त्याचा रोड झोन असा खोलवर कधीच मुळी जात नाही.
साईडला. आता हे भिजत नाही ह्याचा काय प्रॉब्लेम नाही का आपल्याला? त्या तिकडे तर जायचं नाही.
तुम्हाला तिथे गरजच नाही तेवढ्यापर्यंत. आपल्याला ही जी आहे मुळी बाहेर काढायची,
सगळी आता खत काय ही सगळं इकडंच झाले, हे बाहेरच आली म्हणायचं आपण.
मुळी जेवढी बाहेर काढता येईल तेवढी काढा.
हम्म. आता आपण ड्रीप पहिले आतून होती आपली, पहिल्या स्टेजला आपण पे मल्चिंग वगैरे करायचं म्हणून ते आतून टाकली होती, ते काढून घेतली ना, ते काय बाहेरून ड्रीप टाकली आणि खतं बी एकदम बाहेर टाकली.
हां हां हां. हम्म, हम्म.
आता म्हणलं प्रॉब्लेम येऊ नये का.
हम्म, हम्म. नाही, आम्ही बी आता काय केलंय, अं, तर बाहेरच बेड जास्त रुंद करायचं चालू आहे काम, कारण तुम्ही आता शेणखत आहे जो जून जूनचं ते इथं टाका तुम्ही, कारण पावसाळ्यात मुळे चांगली ॲक्टिव्ह असते, लांब बाहेर येते.
हम्म, हम्म, हम्म. हम्म, हम्म. बाहेरच पाहिजे आज, आणखीन बाहेर.
तुम्ही ड्रिप म्हणजे पुढच्या ह्याला इथं आलं पाहिजे, मग इथं हे सगळं असं भरून आलं पाहिजे असं.
आता काय करायचं मग? मग तिथं आता ह्याच्यावरच खतं टाकायची आणि छोटा ट्रॅक्टरने जी ऊसाची सरी बांधतो ते सेम पद्धतीने दुईकडं आता ही एक पाती माती टाकून घेतली.
हां, सेम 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 सेम. जे आता रिव्हर्स फॉरवर्डचे ट्रॅक्टर आलेत त्यानेच आपण माती लावली, ते चांगले आहेत, पूर्ण मिक्स बी करते मातीमध्ये आणि टाकून देते, काय अडचण नाही.
हम्म, हम्म. हम्म.
ते चांगले बघा, त्याने लावत जाऊ, कारण जास्त पाणी बी देणं काय उपयोगाचं नाही
आता हे हे पान थोडं तयार झाल्यासारखं वाटतंय का असं, म्हणजे मला योग्य झालं का नाही?
ना. हां झाले की पूर्ण ज्यावेळेस इथं कट पॉईंट होतं का त्यावेळेस ते स्टोरेज भरायला चालू होते पानामध्ये.
हम्म? हम्म. एकदम थांबल्यानंतर.
हां, थांबल्यानंतर स्टोरेज भरायची प्रक्रिया चालू होते.
आता हे बी थांबलंय पण पण नंतर चालू होतं दिसतंय.
आत हा नंतर चालू आहे. आता हे जे आहे ते आता हे अजून पुढं वाढणार, ते काही काळानंतर आपल्याला आता हां स्टोरेज भरलं.
हम्म. हम्म. नाही पण ह्या पाठीमागच्या स्टोरेज भरल्यास भरलं का असं म्हणा म्हणायचं.
आता जरी उद्या तुमच्या काही दिवसांनी महिना दोन महिन्यांनी अवकाळी गावून पाऊस पडला की शंभर टक्के कळी धरणार.
आणि ह्याला काय नाही, हे कवळ आहे.
नाही नाही, त्याचं त्याची वाढ चालू आहे, त्याच्यामुळे त्याची ग्रोथच चालू आहे, त्या स्टोरेज भरायला चालू आहे.
हम्म.
ज्यावेळी तुमच्या पानाची वाढ थांबते, आता हे सगळे स्टोरेज भरायला लागले आणि हे ग- पावसाळ्यात भरपूर कळ्या काढणार आहे, म्हणजे प्रत्येक तुम्हाला पानागणित कळी दिसणार आहे.
हे ही स्टेज नाही, त्याचं नाही, धुळीचं धुळीचा काय संबंध नाही.
धुळीचा काय संबंध नाही, धुळीचा वगैरे एव- एवढं बाकी पिका इतकं सेन्सिटिव्ह एवढं एवढं सेन्सिटिव्ह पीक नाही हे.
हे काय दुस दुसऱ्या पिकांसारखं ह्याचं नाही,
हा पूर्ण बी राहणं आपल्याला लईच निर्मळ करायचं नाही, काय तणाचं काय हे होत नाही, इफेक्ट नसतो.
लय म्हणजे इफेक्ट नाही. नाही पण काय होतंय मग आता हे तण नाही काढावं तर हे खतात खत खात आहे ना हे.
ना ना ते ते खत खात आहे, थोडं होतंय, काढून घ्यायचं जे मधल्या पट्ट्यात ते काय त्याला काय अडचण.
हम्म.
आता हे जे पान आहे चांगलं स्टोरेज भरले बघा हे.
हम्म. हा साईज
आता हे तुम्ही आता ह्या पानावर लक्ष द्या, जूनमध्ये प्रत्येक काट्याला फळ निघणार आहे,
एका ह्याला सरासरी एक दोन एक दोन येणार का नाही?
पंधरा पंधरा कळी लागते एका एका पानाला, हायेस्ट पंधरा वीस स्टोरेजच्या मानाने तुम्हाला सांगतो
बर, होय. स्टोरेज तुम्ही आता जे काम करताय, आता जे काम करताय ते पुढं थोडं फ- फायद्याला येणार ते.
शंभर टक्के शंभर टक्के. तुम्हाला जे आता काय खाऊ घालायचं ते आताच खाऊ घालायचं झाडाला, कारण तुम्ही जूनमध्ये काय उपयोग नाही.
जूनचं खत ते चाललं पुढच्या पुढच्यासाठी.
पुढच्या ह्याला जे काम करायचं ते ज्यावेळेस रेस्ट पिरियड असते, आता समजा ही ग्रोथ स्टेज आहे म्हणायची, म्हणजे जुना बाग आहेत किंवा काय, त्यांना ते ह्याच्यामध्ये जेवढं ते स्टोरेज भरेल तेवढंच ते त्या पटीत कळी बाहेर फेकणार आहे, आणि ताकद भरपूर असते त्यामुळे कळी भरपूर बाहेर फेकते ॲव्हरेज.
हम्म, हम्म, हम्म. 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 नाही, खत बीत भरपूर टाकलं आपण त्या हिशोबात. अजून काय पण आता काय हे जे आपली वॉटर सोल्युबल असतील तीच आता
हां, आता काय, आता नवीन काय शेतकऱ्याचं म्हणणं असतं पूर्ण ऑर्गॅनिकमध्ये जायचं. आता काल एक आपल्याकडे शेतकरी आले ते आमच्या जवळचे, पूर्ण ऑर्गॅनिक.
पूर्ण ऑर्गॅनिक मला काय म्हणजे नाही उत्पन्नाच्या दृष्टिकोनात.
हां ठीक आहे, तुम्ही यूट्यूबला बघताय किंवा काय, पण पूर्ण ऑर्गॅनिकमध्ये आपलं इन्व्हेस्टमेंट निघाल्याशिवाय जाणं चुकीचं आहे.
हम्म. हा ते ते महत्वाचं, उत्पन्न निघत नाही ना आपल्याला नवीन.
आता काय होतंय, नवीन शेतकऱ्याला माहिती नसते, ते फुल जोशमध्ये आलेले असते ऑर्गॅनिक बघायचं किंवा, पण रिअल प्रॅक्टिकल
हम्म. हम्म.
लय जण फोन करते ते फुटवे निघणार एवढंच कसे वाढले.
वेग हां तुम्ही ऑर्गॅनिकमध्ये जर रासायनिक सारखा रिझल्ट एक्सेप्ट करत असाल तर ते होऊ शकणार नाही.
घेऊ हम्म. नाही होऊ शकत. रासायनिक मध्ये ताकद जास्त आहे.
हां, ताकद जास्त आहे.
माग नाही नाही हा तसं बी आहे, बरोबर आहे.
आपण असं बी नाही किंवा शंभर टक्के रासायनिक चालतोय. हां, तुमचं फिफ्टी फिफ्टी ऐंशी वीस टक्के तरी रेशो चालला पाहिजे.
आता आपण आपण शेणखत टाकलंच नसतं ना रास हम्म.
तुम्ही पूर्णतः हे करू शकत नाही रासायनिक बी आणि पूर्ण हे असं करू शकत नाही, ते म्हणजे चालत नाही. पूर्ण रासायनिक केल्यानंतर झाडाची लाईफ पण कमी होते,
हम्म, हम्म, हम्म. बरोबर होणार की.
तुमच्या जमिनीची ताकद पूर्ण कमी होते.
हम्म.
त्याच्यामुळे ऑर्गॅनिक मॅटर जर आपण टाकतो, शेणखत वगैरे काय असेल तेवढं तर चालतंयच.
शेणखत, कोंबड खत.
आता ह्याला किमान एक सात आठ ट्रॅक्टर तर लागेल जूनला.
अं, शेणखताचं का?
हां, जे काय भरायचं तुम्ही, आम्ही वर्षात दोनदा भरायचो, पण थोडं चालू आहे नियोजन आता की वर्षात ते एकदाच भरूया काय असेल.
हम्म.
गेल्या वर्षीपर्यंत आम्ही दोनदा भरायचो.
डबल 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 भरणं मजूर.
हां, जरा हे होते जे काय भरायचं ते, आणि पावसाळ्यात सगळं काय होतंय मिक्स होऊन जाते ते.
हम्म, हम्म.
आणि लय शेणखत वरी टाकू नका, आम्ही ज्या चुका केल्यात त्या.
नाही वरी म्हणजे खोडांकड त्या स्टिकड.
हां, तिकडे वरी. आता आम्ही काय करायचो पहिलं दोन वर्ष काही गोष्टी लक्षात येत नव्हत्या त्यावेळेस,
हम्म, हम्म.
त्याला खेटायलाच प्रयत्न.
ते काय मग काय जे नवीन शेतकरी आहेत ना.
तुम्ही आता काय होतं, जे नवीन मुळ्यात निघणार आहेत पावसाळ्यात ते तिथंच निघणार,
हम्म. बरोबर आहे. खत जवळ असल्यानंतर.
जिथं खत आहे तसं ते वरी वरी चलत राहणार.
हम्म.
तुम्ही इथं शेणखत टाका, इथं मुळी येते.
मग आता हे तर चालूच झाले ना, हे तर हे सगळं शेणखतच आहे इथं.
हां हां, तिथं मुळी येणार शंभर टक्के.
मग आपण इथं हम्म.
मग त्याच्यामुळं ड्रीप जसं जसं बाहेर येईल तसं तुम्हाला रूटचे प्रॉब्लेम येत नाहीत.
हम्म.
जेवढं तुम्हाला डाळिंबाचं तुम्हाला माहिती आहे सगळं, जास्त जवळ पाणी पडणं चांगलं नाही.
नाही नाही जवळ खत पाणी सगळं अं, झाडा.
जरा जेवढं बाहेर असेल तेवढ्या गोष्टी चांगल्या आहेत.
हम्म.
तारेमध्ये काय बेंड वगैरे काय नाही, हे दहा फूट अंतर आहे वाटतं.
हे होय.
हां, नाही हे पोलचं.
हा पोलचं दहा फूट आहे.
हां, त्याच्या तेवढं.
नाही तारांना अजून पाहिजे असं आपण ताणच दिला नाही. थोडं कामकाजच राहिले आणखीन थोडं त्या साईडला जे धट दिलेले त्या धटाच्या बुडातून थोडं सिमेंट कॉन्क्रीट करायचं राहिले, त्यामुळे त्याला काय पाहिजे.
हां हां हम्म, हम्म. हम्म, हम्म. आता आपण नवीन बागेमध्ये दहा आठ अंतर ठेवले, पोल टू पोल आठ ठेवले.
हम्म, हम्म.
एक पोल थोडे एक्स्ट्रा लागतात समजा, हा मजबूत होते, पण पुन्हा नंतर म्हणजे प्रॉब्लेम येणार नाही.
मजबूत होते. मजबूत हो. हम्म.
तुम्ही जरा ह्याला एकोणीस एकोणीसचा थोडा भर द्या आहे थोडा टाईम तोपर्यंत तुम्हाला अजून फुटवे संख्या जास्त दिसेल.
हम्म, हम्म.
बारा एकसष्ट वगैरे सोडायचा
तेच आता एकोणीसशे एकोणीस ह्युमिक आणलेलं आहे.
नाही आहे, हीच टाईम आहे.
नाही बरोबर आहे.
तुम्ही प पावसाळ्यात काम करू उपयोग नाही, पावसाळ्यातलं नियोजन वेगळं आहे.
<chuckles> पावसाळ्यातलं नियोजन वेगळं राहणार.
हां,
हा ते हाय आलंय लक्षात.
तिथं आपल्याला पावसाळ्यात बऱ्यापैकी वॉटर सोल्युबलवरच असते.
हम्म, हम्म.
आता हे सगळे फुटवे का.
ते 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 काढलं तरी तितकंच फुटतंय.
हां हम्म.
हा शंभर टक्के तुम्ही आताच काम करावं लागते, पुन्हा नंतर काम करून उपयोग नाही. जेवढं काय असेल तेवढं.
नाही जमलं सावलीचं तर काय प्रॉब्लेम?
हा नाही नाही नाही, मल्चिंग करून घ्या, मल्चिंग बऱ्यापैकी.
मल्चिंग आताच करून घेतला तर फायद्याचं आहे का हाय वेळ उन्हाळ्यात केला तर चालतंय?
हां, जे आता तुम्ही पाणी सुटलं ह्या ठिकाणी तुमचं आईच उगवणार नाही.
हम्म हम्म हम्म.
तुम्ही जे म्हणताय आता काढून घ्यायचे, तुम्हाला मजूर म्हणजे ते झालंच की वाढला खर्च जेवढं तुम्हाला.
मग खर्च झालाच की. हम्म. आणि मुळीला सेफ्टी थोडस राहते ना,
आणि मुळे ह्याच्या खालीच ॲक्टिव्ह राहते, चांगले राहते, काय अडचण नाही.
चांगली राहते.
दुसरं का
आता हिथं हिथं जे आपल्याला हे दिसते ती पानं एक दोन तीन चार, हे तयार झालीच का म्हणायचं थोडक्यात माला योग्य.
हम्म, हम्म. शंभर टक्के ह्याच्यामध्ये आता पूर्ण स्टोरेजच भरले, बऱ्यापैकी भरले आणि जूनपर्यंत अजून भरणार.
हम्म, हम्म. आणि ह्या फुटव्यांचं काय होणार जून पर्यंत, हे जे आता छोटं फुटवं आहे
तुम्ही मला ते बी दोन महिन्यात, दोन महिने सुद्धा लागत नाही तेवढी साईज व्हायला, म्हणजे लांब व्हायला स्टोरेज भरायला टाइम लागणार.
असं ना? आणि आता आता हे पुढच्या फुटव्यांची संख्या भरपूर आहे आपल्याकडे ही, पण आता ह्याचं काय होईल, माला योग्य हो, माल योग्य येणे योग्य होणार
हम्म, हम्म. हम्म, हम्म. नाही नाही शंभर टक्के ते माल येणार ना आपल्याकडे पाच महिने आहेत. तुम्हाला हे फोटो आज तारीख लिहून ठेवा, एक दीड ते दोन महिन्यात त्यांची साईज इतकी होते.
हम्म. एवढी.
हम्म. त्याला वाढायला वेळ लागत नाही, त्याच्यामुळे त्या स्टोरेज भरायला पुढचे दोन महिने.
आता तुम्ही आलता त्यावेळेस आपण काय केलं तर फक्त हे बाहेर काढलेली होती, बाहेर बी नव्हतं काढलं, काय वर चाललं होतं काय बाहेर काढलं होतं.
हां हां हम्म.
तो तेव्हापासून मला वाटतं आज तीन ते चार महिने झाले असतील, हे का नाही?
बरोबर. ते बाहेर ना आता त्यात बघा तुम्ही दोन तीन महिन्यात त्या पट्ट्यात भरपूर ग्रोथ झाली.
हम्म, त्या तुलनेत मग आता ते हम्म.
आज तुम्ही यूट्यूबला प्लॉट पहा आणि तुमचं पहा की तुम्हाला डिफरन्स जाणून येते की एक सहा महिन्याचा.
मी असं म्हणजे बाहेर आपल्याला फिरायला जाणं शक्य होत नाही. आता हे तुमचं मार्गदर्शन आणि आपला थोडासा शेतीतला अनुभव आहे, म्हणजे आपण जे ते पिकं करतो त्या पिकातून अनुभव घेतो, मग नुकसान कुठं किंवा काय करावं लागेल हे आपल्या आपल्या मा- अंदाजानुसारच.
हां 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 अनुभव. हम्म, हम्म. हम्म, हम्म.
आता माझ्या अंदाजानुसार त्याला सांगत होतो मी खत नको टाकू तिकडे एवढ्या जवळ.
नाही नाही नाही, मी तुम्हाला आम्ही हा, नाही कसं होतं शेतकऱ्याच्या चुका होत्यातच.
नाही नाही तसं नाही, पण आता माझ्या अनुभवानुसार मी त्यांना सांगत होतो, पण त्यांनी काय केलं डायरेक्ट वरूनच दिलं टाकून सगळं आणि माती चिटकून टाकली माती, कारण त्यांना इथं बेड करायचा होता.
हां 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 तो मुद्दा होतोय आपलं इकडलं लक्ष बऱ्यापैकी नव्वद टक्के लक्ष इकडे जाते.
हा, हे आंतरपीक न आंतरपीक न केल्याचा फायदा म्हणायचा थोडक्यात. ही आंतरपीक केलं असतं तर आपल्याला एवढं जजमेंट जुळलं नसतं, लक्ष थोडंसं आंतरपिकावर बी जास्त जातं.
हां हम्म, हम्म. हा आता इथं बेड काढायचं म्हणजे पूर्ण माती लागणार याला.
हा, ह्याची माती
तुम्हाला जर अ, म्हणजे आंतरपिकात काम करायचं, आंतरपीक घ्यायचंच आहे तर घेते ते शेतकरी, नाही म्हणलं तरी.
हम्म. ह्याच्या हाईटला जाण्यासारखं मग असं उंच मका वगैरे काय केली ह्याच्यामध्ये तर थोडी सावलीला ह्याला फरक पडेल का?
हा जमन जमन शंभर टक्के शंभर टक्के करा ना, मका करा, काय अडचण नाही.
हम्म हम्म एक ड्रिप टाकायची फक्त साईडनं दोन लावून टाकायचं, म्हणजे मधोमध तिकडं खताकडे बी नाही ना आपल्याला इकडे बी नाही, मग उंचीला थोडंसं सावलीला ह्याला थोडासा फरक पडेल असं माझा एक अंदाज आहे.
करा, हे एक टाकायचं आणि लावून टाका, काय अडचण नाही. हम्म. शंभर टक्के फरक पडतो पडतो पडतो, काय अडचण नाही. शंभर टक्के करा मका वगैरे काय असेल ते.
हां, चालू
कारण हाईट बी जाईल थोडीशी मकांची, ह्याच्या लेवलला काय जातेच थोडी आपलं.
हां,
म्हणजे आता हे जानेवारी आहे, जानेवारी आहे, फेब्रुवारीमध्ये लागवड करायची, मार्च एप्रिल मे दोन तीन महिने नेमकी मका राहते.
आणि लवकर निघून जाते. हां, हम्म. राहते चांगल्या उन्हात
हम्म चांगल्या उन्हात थोडं राहिलं पाहिजे, असं जरी सावली नाही आपल्याला करणं झालं.
राहिले. आता जे आता तुम्ही बघा नवीन जे लागवडी असतात ते मुळाला लावतात जवळच, ते सावली राहते, ते ग्रोथ राहते चांगले.
हम्म. मका हम्म. तिथं केलं तर बघा आता ते इथं माने पेट्रोलियम पंप म्हणून आहे, तर तिथं त्यांनी मका लागवड केली ती, पण आपल्या पाठीमा अगोदरची लागवड आहे, पण असं एवढे स्टेज नाही, म्हणजे आहे झालंय बरं ती बी असं थोडं दिसतंय ह्याच्यावर पोल प्लेट आहे त्यांची.
हम्म. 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 आता त्या साईडला बघा, आता पूर्ण कॅनोपी दिसते नवीन. तुम्ही ब पाहिलं का पूर्ण ह्याकडेच त्याकडेला कॅनोपी फुल दिसते आता, बघितलं असेल.
हम्म. हम्म.
म्हणजे सहा महिन्याच्या मानाने ग्रोथ भरपूर आहे,
सहा ते सात महिने झाले.
सात महिन्याच्या मानाने खूप ग्रोथ आहे.
तेच आम्हाला माहिती पाहिजे होती की बाबा हाय आम्ही करतो हे थोडंसं ठीक आहे का, काय चुकतंय नवीन म्हणल्यानंतर आपल्याला काय इतकं त्याचं नसते हे अनुभव हे.
हम्म, हम्म, हम्म.
मग आता थोडं तुम्ही येणार आहे म्हटल्यानंतर तर म्हणलं बरंच
ताण वगैरे चांगला दिलेला आहे, काय अडचण नाही.
एवढ्यात ह्या ताराला नाही ना काय प्रॉब्लेम आहे एवढ्या.
नाही काय यायचं प्रॉब्लेम. थोडा कॅनोपी मॅनेजमेंट तर राहणारच आहे, तुम्ही पूर्णतः ह्याच्यावर जमत नाही.
हम्म.
तुम्हाला दरवर्षी म्हणजे ते हां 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 जर ह्याच्याऐवजी जी आय म्हणलं की जी आयचा थोडा खर्च वाढतोय, तर त्याच्यामध्ये असं ह्याची गरज नाही एवढी.
लक्ष द्यावं लागणार की बाबा तार कुठं प्रॉब्लेम आलाय का किंवा काय.
तुम्ही हाईट जर आपल्या नवीन प्लॉटमध्ये बी जरा हाईट जास्त झाली पहिल्यांदा, आणि जो जुना ते सॉरी जुन्या प्लॉटमध्ये आता नवीन जो प्लॉट केला त्याची हाईट सेम एवढी ठेवली आणि आठ फुटावर केल्यामुळे अजून ज्या सगळ्या ज्या चुका झाल्या त्या ते कारण यूट्यूबला पाहिलं त्यांनी जसे प्लॉट डेव्हलप केले तसेच आपण करण्याचा प्रयत्न केला.
हम्म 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 हम्म
ज्यावेळेस आपण ॲक्च्युअलला काम करतो त्यावेळेस जरा थोडी परिस्थिती वेगळी असते, बघण्यात आणि करण्यात थोडा फरक असतो.
बरोबर आहे.
मग ते चुका पूर्ण कमी करून आता नवीन प्लॉट केला बाबा, त्याला काय पूर्ण म्हणजे नव्याण्णव टक्के तर तर राहतच एक एखादा टक्का, नव्याण्णव टक्के चुका कमी केल्यात.
हम्म हम्म
त्याच्यामुळं तारेवरची आता भरपूर ज्या लागवडी आहेत नवीन, ज्यांनी कोण आता जे जुने शेतकरी आहेत ज्यांची पहिली लागवड आहे त्यांनी जी आयवर गेलेत, पण जे आता नवीन शेतकरी येतात ट्रेलीजमध्ये डायरेक्ट त्यांनी तारेवरच येत, कारण तेवढा खर्च बी झेप झेपत नाही आणि पुढचे शाश्वती असं नसते लोकाला, अनुभव नसतो.
हम्म हम्म हम्म. खर्च झेपला पाहिजे, खर्चाच्याच हिशोबानं. पुढचं म्हणजे त्यांना अनुभव नसतो ना. हा आता तुमच्यासारख्याने कसं ते जुनं बागा होत्या, जिथं पाच लाख मिळत होते तिथं आज उद्या तीन लाख मिळलं तरी आपल्याला काय प्रॉब्लेम नाही, ह्या दृष्टिकोनातून तुमचं चालू राहणार.
हां हा हां हां आमचं इन्व्हेस्टमेंट निघलेले असल्यामुळे ते खर्च करायला काय वाटत नाही.
हम्म.
म्हणजे नवीन शेतकरी त्यांना नको वाटते.
हम्म.
अशा पद्धत.
मोडतोड किंवा काय नुकसान तसलं काय झालेलं नाही बरं का, म्हणजे बिलकुल अजिबात प्रॉब्लेम काय आलेला नाही आपल्याला तसा.
हा तुमचं हां तसं नाही.
म्हणजे आज जे जसे पानांचं सांगितलं.
नाही आता ह्या तारेमध्ये थोडा गॅप असल्यामुळं ना ते पान असं बसायला इथं जागा होते.
हम्म. जागा गावती. हम्म.
तुमच्या तारेमध्ये गॅप जास्त असू नये, माझ्या सॉरी गॅप कमी नसू नये.
हम्म कमी असला तर मग त्यातून बाहेर निघा बेंड बसत नाही.
कमी असेल तर पान तुटतो, बेंड बसत बी नाही. आता हे जो तारेमध्ये आता तुम्ही हे बघताय हे द्राक्षाचं आहे का हे
हा नाही, हे आपण केलं की आता तयार.
केलंय ना? हा हां तर ह्याच्यामध्ये इथं मधली तार जरा उचलली.
हा, पण हे अँगल वगैरे होतं द्राक्षाचं, आपण ते कट केलं घरीच. नाही, हिला ताण ताणच नाही ना, ही ताण कमी आला. काय झालं, तिथला धट आहे ना, त्या धटाला कॉन्क्रीट करायचं राहिले.
हम्म हम्म हम्म
नट बोल्ट सिस्टम आपल्या आता, म्हणजे ताण कधी बी देऊ शकतो, म्हणून ते ह्याला ताण दिला नाही आपण.
हम्म
त्यात ही थोडं बेंड राहिले, ह्याचा प्रॉब्लेम असेल थोडा.
हां हम्म हम्म हम्म. नाही तसं चालतंय. जरासं थोडं मधली तार उचलली का ह्या साईडला म्हणजे झुकतंय त्या साईडला.
हम्म. झुकते. हम्म. ते हम्म.
पूर्ण स्ट्रेट असेल का तर थोडा प्रॉब्लेम येतो, पान तिथं मोडणे किंवा काय.
हम्म.
जे नवीन शेतकरी आता ड्रिप वापर करतात तेही चांगले, नाही केलं तरी चालते, काय अडचण येत नाही एवढं.
हम्म. ड्रीप मध्ये हे तो ह्याच्यामध्ये टाकून द्यायची ना.
ड्रिप ह्याच्यामध्ये टाकून देते,
हा, म्हणजे ह्याला रुतू नये किंवा कट होऊ नये.
कट क कट बसू नये. हां, पण तुम्ही तारेमध्ये जर गॅप ठेवला तर कट बसत नाही.
हा, आता कट बसायचा ह्याचा. हम्म.
तेवढं जरी केलं तरी होऊन जाते काढ.
नाही, ह्याच्या पुढं कट बसतो का आता? पान बसलेलं तर बसलंच आहे.
नाही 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 बसलं बसलं ते त्याला कट बसत नाही.
आता काय हे हलते का ह्याला? काय आता हलणार नाही ना हे.
हां
ह्या पानाचा काही लय विषय नाही.
त्याचा काय विषय नाही. शंभर टक्के तुम्हाला दहा टनाच्या पुढं आवरेज पडणार आहे. आता हा जो ताण बसला हा असं ताण पाहिजे
हम्म.
ते त्या पद्धतीत फक्त काढते.
नाही, आपलं हे काय तुम्ही आलता त्यावेळेस आपण हिथून हे पान असं हितवर आलेलं होतं, मग ती कट करतात पर.
हां आणि तोच प्रॉब्लेम व्हायला लागला. जे नवीन शेतकरी डायरेक्ट ट्रिलेजमध्ये गेले त्यांना ता म्हणजे पान बेंड करायचं सोपं नाही,
हा, काय काय जणांनी काय केलंय, फक्त वरती काढलं आणि कट मारलं, मग त्याला काय होतं, दोनच फुटवं फुटते ते, दोन चार लय झालं तर जास्त, तीन जास्त चार.
मधला कट. हां आता ह्या झाडाचं कसं आहे, जिथं ताण बसेल तिथून फुटवं त्या पट्टीत काढायला चालू करा. आता इथं इथं बघा, आता आम्हाला ते जाणवलं.
हम्म.
आता इथं हे इथून फुटवं काढायला चालू होते आपल्याला, इथून तिन्ही साईडचे फुटवे भेटतात, हे एक दोन आणि तीन साईडचे.
हम्म. हम्म.
म्हणजे आमच्या इथं तर जिथं पूर्ण बेंड प्रॉपर जे बेंड असतोय ट्रेलीजला, असं म्हणजे काम करताना जाणवलं तर असं तिन्ही साईडला फुटवे, हायेस्ट अडतीस फुटवे काढलेले, ॲव्हरेज वीस चालते.
हम्म. हम्म. हायेस्ट. हम्म. नाही, फुटव्यावरच हाय ॲव्हरेज ना तुम्ही नंतर.
पण ते कसं जाणवलं आम्हाला, ते बाग असले जुनी असल्यामुळे ते जरा लक्षात गोष्टी आल्या, त्या नवीन लक्षात आल्या नाही.
हा, मग आता आम्हाला नाही नाही आम्हाला बी आत्ताच येते ना ते अनुभव, तुम्ही सांगताय त्याच्यावरूनच आम्ही बघतोय ना रोज हे जे बाबा काम काय.
हां हां त्याला मग तुम्ही जर डायरेक्टली कट हाणीत असाल तिथं ताण बसत नाही त्याला, तर तेवढ्या पटीत ते फोटो काढत नाही.
हम्म. हम्म.
मग किमान आठ नऊ दहाचा ॲव्हरेज चालतंय.
हम्म.
मग तिथं कॅनोपी आपली महाग पडते, कॅनोपी नाही झालं की ॲव्हरेज कमी येणार,
हम्म. बरोबर आहे.
ॲव्हरेज तिथं वाढते आपलं.
ठीक आहे मग.
चालेल, झाले की ओके, झाले काम आपलं.
चला.